मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला आणि शेतकरी माया बाप महाराष्ट्राचा झाडाच्या फांदी लटकून राहिला.
गव्हर्नमेंटनं बी तर याले शेंगा पाहून घे किती काय हे बाय. आणि याच्यातही या खाल्लेल्या शेंगा आहेत. आता किडही लय पडली त्याच्यात, शेंगा खाल्ल्या आणि
जय जवान जय किसान दादा. हे जे दिसून राहिले ना हे वावर, हे वावर, हे वावरात कानी लोक ढोरं चारून राहिले, सोयाबीन कापून नेऊन राहिले. आणि हा जो बाजूने शेतकरी दिसून राहिला, हा बसलेला आहे डोक्यावर हात ठेवून. काहून आहे त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ का बा कापू का देऊन राहिला हा? कारण कसा सोयाबीन तर महाग आहे, है नाही का? 3000 रुपये भाव आहे ना सोयाबीनले, लय महाग आहे ना सोयाबीन, है नाही काय? आता विचार करू. आणि मी बोलून राहिलो विदर्भातून, अमरावती जिल्हा, चांदूरबाजार तालुका आणि दिलारपूर एक छोटंसं गाव आहे, त्या गावातून बोलून राहिलो. आणि शेतकरी हा उभ्या वावरात म्हणजे सोयाबीन उभी आहे, हा त्याला बम शेंगा आहे, तरी शेतकरी काय करू राहिला, कापू देऊन राहिला लोकायले, चाराले चारा घेऊन जा म्हणते माझ्या वावरातून. भाऊ काय काय म्हणते काय नाही तो बघा पूर्ण व्हिडिओ हा. काहून हो आप्पाजी, काहून बसले, काय झालं? अरे बापा बापा, हे तर लोक सोयाबीन कापून नेऊन राहिले तुमच्या वावरातलं, का रोजानं सांगितले काय? आणि हिरीस कापून राहिले.
रोजानं कायचे सांगितले, आता काय करू? मायमीन भारत 12,000 रुपये क्विंटलचं सोयाबीनचं बी आणलं.
हा.
इथं पेरलं.
हा.
त्याले इथं तिथं भेटे नाही खत.
हा.
ओसूचं एक पोतं खत टाकलं, एका एकराला एक पोतं खत टाकलं.
हा हा.
पण पाहून घ्या आता सोयाबीनची अवस्था काय झाली आहे पाण्यानं. खूप पाणी आलं इथं.
शेंगा आता मला बऱ्या दिसून राहिल्या हो तुमच्या सोयाबीनले.
अरे बाबा, शेंगा आहे पण ह्या भरूनच नाही राहिल्या ना.
दाखवा बरं, चला बरं. तुम्ही म्हणता राजू, माझ्या डोळ्यानं साजऱ्या दिसून राहिल्या शेंगा.
भरून राहिल्या शेंगा.
माझ्या डोळ्यानं साजऱ्या दिसून राहिल्या शेंगा, पहा बरं तुम्ही.
अरे कुठचे आहे हे पहा आता, हे कोणतं बी आलं आणि काय आलं, कोणतं दिलं गव्हर्नमेंटनं बी, तर याले शेंगा पाहून घे किती काय हे बाय. आणि याच्यातही या खाल्लेल्या शेंगा आहेत. आता किडही लय पडली त्याच्यात, शेंगा खाल्ल्या आणि तीन चार तीन चार शेंगा, आणि याले उत्पन्नच किती होईल?
आता मला सांगा, तुम्ही मजुरापाशी गेले होते.
हो.
त्यानं काय म्हटलं तुम्हाला?
अरे 3000 रुपये सोंगाचे.
एकरचे?
एकरचे.
हा.
आणि 2000 रुपये काढायचे.
5000 रुपये गेले.
5000 रुपये.
मग झालं असतं ना तुम्हाला सोयाबीन 10 हजाराचं?
10 हजाराचं सोयाबीन झालं असतं तर 10,000 रुपये तर त्याला काढायचाच खर्च येऊन राहिला.
मग आता तुम्ही काय, माय म्हणणं एकच आहे का तुम्ही आता मुख्यमंत्र्याला काय बोलायचं आहे तुम्हाला?
मुख्यमंत्र्याला आता काय बोलावं आता मुख्यमंत्र्याले, एवढी आता शेतकऱ्याची दयनीय स्थिती झाली आहे.
हा.
मुख्यमंत्री काही पाहून नाही राहिला इकडे, त्याचं सगळं तिकडे राजकारण चालू आहे, आरक्षणा त्याच्या त्याच्या.
हा हा हा.
हो, भ्रष्टाचार जास्त.
भ्रष्टाचार जास्त चालू आहे हे माहित आहे बा आम्हाला.
भ्रष्टाचार.
आणि मलाही सांगा, जास्त कोणाच्या बोकांडीवर होऊन राहिलं? गरीब शेतकऱ्याच्या होऊन राहिलं का श्रीमंत शेतकऱ्याच्या होऊन राहिलं?
अरे, गरीब शेतकऱ्याच्या. शेतकरी म्हटलं का सगळे शेतकरी आले त्याच्यात.
हा, ते तर आहेच. मग आता एक झाड आहे बाजूनं, झाडाला फाशी घ्या लागेल तुम्हाला आता.
अरे, मी तर आता हेच पाहून राहिलो, इथं आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडाला फाशी घेऊन शिना मराव काय?
अरे, तसं नका करू, कारण आता गव्हर्नमेंटनं कानून बदलला. जो विमानातून उडी मारन त्याला करोडाने पैसे भेटते, तो रेल्वेतून उडी मारन त्याला 10-20 लाख पैसे भेटते आणि शेतकरी झाडाच्या फांदीवर मरत असन ते 2 ते 3 लाखच भेटते. अरे बाबा, असं नका करू.
मावीन, हे तर खूप झाली मग.
मग?
हा?
मरायचं असन विमानातून मरा, नाही तर रेल्वेतून उडी टाका.
मावीन, विमानाचं तिकीट देईन का आपल्याला तो?
आता हे विचार करा जोगती गोष्ट आहे बा. मुख्यमंत्र्याला म्हणा, मला मग विमानाची तिकीट दे म्हणा काढून.
हो ना, आता विमानात आता काय ढगात जायला लावते?
हा, ते तिथून उडी मारली का करोडाने पैसे भेटते तुम्हाला.
अरे च्या मायवीन, आता तर हे तर खूप झाली म्हणा मग.
हा, आणि तुम्ही झाडाला फाशी घेतली ना, 2 ते 3 लाख रुपये देईन.
पण आपल्याला काहीच नाही भेटून राहिलं ना, आता याच्यात काय करावं तर काय करावं?
याचे एकच उपाय आहे का आपला शेतकरी हा एका मुठीचा नाही आहे.
हा, हा.
हा?
हा.
एका मुठीचा नाही आहे, तर आपल्या शेतकऱ्याला काय विचारता? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला काय म्हणता तुम्ही?
अरे बाबा, एका मुठीचा नाही तर शेतकरी शेतात काम करन का तिकडे त्याले सांगायला जाईन तिकडे काय आंदोलन करन त्याच्यासाठी?
हा.
आंदोलन करायला गेलं तर लेकरं बाई इकडे काय उपाशी मारता?
हा.
हा?
हा.
तिकडे जाऊन शिना काय करावं मग? तिकडे जाऊन ते गोळ्या फुकन आपल्याला, आपण तिथे हराम मौतीनच मरू ना.
हे बरोबर आहे तुमचं.
हा?
आता समजा आपला तुम्ही सोयाबीन मार्केटात नेली असती हे, तर काय भावानं खपली असती?
हा. हे 2000, 2500, मोठंही मोठं चांगलं असलं तर 3000.
हा, हे बरोबर आहे तुमचं.
हा.
कारण तुम्ही सोयाबीनच नाही पेरली, ते सोयाबीनचं बनते तेल.
हा. हा, हा.
कंपन्या विकत घेते सोयाबीन तुमच्याजवळून व्यापारी.
हा.
त्याचं तेल बनवते.
हा.
आता तेलाचा बाबा पिपा कितीचा आहे?
अरे बापरे, तेलाचा पिपा आता 2200 आणि 2500 रुपयाचा पिपा आहे.
आणि तुमचं सोयाबीन चाललं कितीले?
तर सोयाबीन 2500, 3000.
म्हणजे तेल बनवते ते, पण तुम्ही उत्पन्न तुम्ही काढता ना सोयाबीनचं?
हा, हा.
मग तुम्ही सोयाबीनचं उत्पन्नच नाही काढलं तर ते का मुतन का त्या भाजीत?
आता ते च्या माईन मारता, ते कुठून आणन, कुठून कुठून आणतेच ना ते.
मग मला सांगा, हा जगाचा पोशिंदा कोण आहे?
शेतकरी.
मग शेतकरीच मरून राहिला.
हो, शेतकरी तर मरूनच राहिला, आत्महत्या करून राहिला, तरी सरकारचं काही हे उघडून नाही राहिले, डोळे उघडून नाही
डोळे कसे उघडणार? आपणच देणारे आहे ना लोक. आपण दारू आणि मटणानं खपल्या विकल्या जातो.
हो, हो.
हा?
हो, हो.
इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस आपण दारू आणि मटणाने विकल्या जातो.
हो.
दारूच्या नशेत बटन देतो दाबून.
हो.
नशा उतरली तर आपण म्हणतो, "अरे, अरे, काय झालं, काय झालं, काय झालं?"
अरे, कुठं गेलं?
हा, कोण निवडून आलं?
हो.
आहे नाही काय?
हो, हो.
जय जवान, जय किसान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अमरावती जिल्ह्यातील, विदर्भातील चांदूरबाजार तालुका आणि दिलालपूर ह्या गावातील, छोट्याशा गावातील एक शेतकऱ्याचं मनोगत ऐकले असेल तुम्ही. मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला आणि शेतकरी माया बाप महाराष्ट्राचा झाडाच्या फांदी लटकून राहिला. देवेंद्र फडणवीस साहेब, इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस म्हटलं होतं तुम्ही, हे सरकार शेतकऱ्याचं आहे, आम्ही शेतकऱ्याचे आहे. आता आमचा शेतकरी उभ्या सोयाबीनीत ढोरं चारून राहिला आणि उभ्या सोयाबीनीत कापून नेऊन राहिला ढोरायले. विचार करा तुम्ही, याच्या सोयाबीनीले काहीच नाही हो, काहीच नाही, काहीच नाही. लावलेला खर्च निघत नाही आणि ढोरं चारून राहिला. विचार करा तुम्ही. आणि सगळ्यात विदर्भातला शेतकरी हा आत्महत्याग्रस्त आहे आणि तुम्ही विदर्भातले आहात. तुम्ही विदर्भातले आहात तरी पण तुमच्या विदर्भात जास्त करून 20 ते 40% लोक दरवर्षी आत्महत्या करतात. समजला का देवेंद्र फडणवीस साहेब? आता तुम्ही शेतकऱ्याचं मनोगत ऐकलं असेल. शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे, तुमच्या कर्जानं नाही, गव्हर्नमेंटच्या कर्जाने नाही, इकून तिकून घेऊन. कारण तुमचं सरकार गरीब शेतकऱ्याला कधी कर्ज देत नाही. 2 एकरवाले आणि 4 एकरवाल्याले देते. कोणाले? 10 ते 20 टिपणावाल्याला देते. समजलं काय? आता हा शेतकरी काय करणार? फाशी घ्याशिवाय पर्याय नाही या शेतकऱ्याले. लेकरं बाय कसा पोसणार? लेकरं बायाची शिक्षण कसं पूर्ण करणार ते विचार करा तुम्ही. आणि तुमचं नेटवर्क, सोशल मीडिया म्हणा, इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा, न्यूजवाले म्हणा, सगळं आरक्षण आरक्षण दाखवत आहे, जातीवाद दाखवत आहे, पण शेतकऱ्याची वेळ कोणी वळून पाहत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, हात जोडून विनंती करतो, आपला विदर्भ हा आत्महत्याग्रस्त झालेला आहे आणि शेतकरी हा दररोज मरून राहिला आहे, फाशी घेऊन मरतो किंवा विष प्राशन करून मरतो. विचार करा जोगती गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, हात जोडून विनंती करतो, तुमचे कार्यकर्ते काय, तुमचे अधिकारी काय, कोणी शेतातून पाहत नाही. पटवारी असो का ग्रामसेवक असो, कोणता कोणी पण असो, कोणी येत नाही. फक्त ऑनलाईन म्हणते ई पीक पाहणी करा. तो ढोमणं फिरतच राहते, फिरतच राहते, फिरतच राहते आणि वावरात जावं लागते म्हणते, ई पीक पाहणी करावं लागते. अरे काही फिरून नाही राहिलं, खाली गोल घुमून नाही राहिलं, चक्का आणि फिरून राहिलं ते. मला सांगा तुम्ही, पहिले अगोदर म्हटलं तर 1 रुपयामध्ये पीक विमा करा, 1 रुपयामध्ये पीक विमा करा. कोणाला भेटला विमा? कोणालाच भेटला नाही. आणि आता हे बघा, बघू शकता तुम्ही, लाईव्ह दाखवून राहिलो, बघू शकता तुम्ही, भर सोयाबीनमध्ये लोक सोयाबीन घेऊन चालले ढोरं वासरासाठी आणि शेतकरी म्हणतो काय करू मी? मी सोंगाला दिलं तर एकरी 3000 रुपये द्यावं लागते, काढणाऱ्याला 2000 द्यावं लागते, म्हणजे चालले किती? 10 ते 15 हजार तसेच चालले. निघल काय? काही निघणार नाही. मग म्हणता तुम्ही शेतकरी मरून राहिला. अरे शेतकरी मरून राहिला देवेंद्र फडणवीस साहेब, सोडाले तरी या, तर लेकरं बायाचा घरचा जो आसू आहे तो पुसाले तरी या. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब उद्योगपत्यांची गांड होऊ शकता, पण जो शेतकरी आहे, गरीब आहे, त्याचे डोळे पुसू शकत नाही. असं सरकार आहे. तुम्हाला शेतकऱ्याला खुर्चीवर बसवलं तर शेतकऱ्याची एवढी अवकात आहे का तुम्हाला खुर्चीवर लात मारून हाकलू शकते? एवढी अवकात आहे शेतकऱ्याची. कारण आम्हाला आतापर्यंत हरभरा झाडा चढवला आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना म्हटलं आहे की बाबा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पालनहार आहे, अन्नदाता आहे. अरे अन्नदाता आहे, खाणारा खाऊन राहिला खाणाऱ्या खाऊन राहिला, ढेरी पकून राहिला आणि जो पिकवतो, घाम गाळतो, तो झाडाच्या फांदी लटकून राहिला. विचार करा जोगती गोष्ट आहे. नालायक आहे सरकार, नालायक आहे. त्यांना काहीच जाणीव नाही या गरीबा शेतकऱ्याची, काहीच जाणीव नाही. दादा, हा शेवटपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसपर्यंत गेला पाहिजे हा व्हिडिओ. जय जवान, जय किसान.